नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती चिखली, 816 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3725, सर्वसाधारण 4000 तर कमाल 4400 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती 9852 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3715, सर्वसाधारण 4050 तर कमाल 4205 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती 1200 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3311, सर्वसाधारण 3785 तर कमाल 4185 रुपये प्रति क्विंटल. आर्वी बाजार समिती 540 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3000, सर्वसाधारण 3900 तर कमाल 4160 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती 800 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3450, सर्वसाधारण 3765 तर कमाल 4075 रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती 16 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3826, सर्वसाधारण 4031 तर कमाल 4050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सेनगाव बाजार समिती 200 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3700, सर्वसाधारण 3900 तर कमाल 4000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती वरोरा शेगाव 93 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3300, सर्वसाधारण 3600 तर कमाल दर 3900 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती वर्धा 1050 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीन बाजारभाव व ह्याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.